और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयामधील आयसीयू गेल्या दोन ते तीन वर्षांपासून बंद आहे. आयसीयू बंद असल्यानं रुग्णांना ठाणे, मुंबई येथे जावे लागत असल्यानं येथील रुग्णालयात पोहोचेपर्यंत रुग्णांचा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी केडीएमसी प्रशासनाचा निषेध नोंदवण्यासाठी आणि प्रशासनाला जाब विचारण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष कपिल पवार, शाखा अध्यक्ष गणेश लांडगे यांनी ऑक्सिजन सिलेंडर आणि ऑक्सिजन मास्क आणून तोंडाला लावत केडीएमसी मुख्यालयात ठिय्या मांडला. लवकर आयसीयू सुरू न केल्यास मोठे जनआंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. कल्याण पश्चिम विभागात असलेल्या सरकारी बाई रुक्मिणीबाई रुग्णालयामध्ये गरजू नागरिक उपचारासाठी येतात, परंतु अपूर्ण सुविधांमुळे नागरिकांना मुंबई व इतर ठिकाणी उपचार घेण्यासाठी पाठवलं जातं. गेल्या दोन वर्षांपासून रुक्मिणीबाई रुग्णालयामधील सुसज्ज असे आयसीयू असून देखील सुरू करण्यात आलेलं नाहीये. ते लवकरात लवकर चालू करण्याबाबत पत्र देण्यात आलंय, परंतु आरोग्य विभाग अधिकारी यांना कल्याणमधील नागरिकांचे काही पडलेलं नाहीये. दोन महिन्यांपूर्वी डोंबिवलीमधील आयसीयू नसल्यामुळे सर्पदंशमुळे दोन जणांचा मृत्यू झाला होता. त्यातून देखील महापालिकेनं काहीही बोध घेतलेला नाहीये. सोमवारी देखील आयसीयू उपलब्ध नसल्यामुळे एक महिलेला दोन तासानंतर दुसऱ्या रुग्णालयामध्ये जाण्यास सांगितलं. वाहतूक कोंडीमुळे वेळेत मुंबई येथील रुग्णालयामध्ये न पोहोचल्यास एखाद्याचा जीव जाऊ शकतो. याकरिता लवकरात लवकर बाई रुक्मिणीबाई रुग्णालयात मधील सुसज्ज आयसीयू चालू करावा या मागणीसाठी मनसेच्या वतीने ऑक्सिजन सिलेंडर आणि मास्क लावून ठिय्या आंदोलन करण्यात आलंय.
हे कल्याण डोंबिवलीचे जे आरोग्य खात्याचे अधिकारी आहेत हे गेंड्याच्या कातडीचे झालेले आहेत. ह्यांना निवेदन द्या, पत्र द्या, तरी सुद्धा यांना जमत नाही काही गोष्टी. तर त्याकरता आम्ही आज हे ऑक्सिजन वगैरे लावून त्यांना निवेदन द्यायला आलोय. कारण का दोन महिन्यापूर्वी डोंबिवलीमध्ये आयसीयू आयसीयू उपलब्ध नसल्यामुळे एक सर्पदंश झालेली महिला आणि लहान बाळाचा मृत्यू झाला. तसेच काल देखील आमच्या गणेशच्या वॉर्डातले, ठाणकरपाड्यातली एक महिला होती, त्यांना वृद्ध महिलेला आम्ही रात्री दवाखान्यात नेलं होतं हॉस्पिटलमध्ये. दोन तास थांबून ठेवलं. दोन तास थांबून ठेवल्यावर बोलतात की आयसीयूची गरज आहे, आमच्याकडे आयसीयू उपलब्ध नाहीये, त्यामुळे त्यांना मुंबईला पाठवलं. अहो, मुंबईला जायला रस्त्याचे काम चालू आहे, दोन दोन तीन तीन तास जातात ते. असं जर एवढं मोठं शहरामध्ये आयसीयू नसेल आणि एखादं जाताना रस्त्यामध्ये जर एखादा माणूस दगावला तर ह्याच्यामध्ये जबाबदार कोण असणार? हे भ्रष्ट अधिकारी. त्यामुळे आज आम्ही हे ऑक्सिजन लावून आलोय की आता तरी त्यांना जाग आली पाहिजे, नाहीतर ह्याच्या पुढे आम्ही मोठं आंदोलन घेऊ.
लवकरात लवकर जे आयसीयू चालू केले त्यासाठी एवढा खर्च केलाय, तो खर्च कशाला वाया घालवत आहे, तो लोकांच्या उपयोगाला घालवा. त्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहे. आणि हे नाही केलं तर मग
लवकरात लवकर आयसीयू सुरू न केल्यास मोठं जनआंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.